24-24 विद्राव्य खत हे झाडामध्ये काय काम करते तुम्हाला माहिती आहे का? तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, हे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आहे, म्हणजेच हे पाण्यात पूर्ण विरघळणारे खत आहे. यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आपल्याला पाहायला मिळते. हे खत झाडाच्या सुरुवातीच्या अवस्थेत झाडाची वाढ करण्यासाठी याचा उपयोग केला जातो व बी उगल्यानंतर झाडाला जोरदार वाढीची गरज असते, तर त्यासाठीच याच्यामधील नायट्रोजन झाडाची उंची आणि फांद्या वाढवण्यास व पाने हिरवीगार करण्यास हे मदत करत असते. व मित्रांनो, यामधील फॉस्फरस मुळाची वाढ मजबूत करते, मुळे खोलवर जातात व मुळ्यांची संख्या हे वाढताना दिसते. झाड हे जमिनीतील घटक पटकन उचलते, फुटवे चांगले होतात, झाड दाट आणि मजबूत होते. पुढील फुलधारणा करण्यासाठी झाड तयार होते व झाड ताणमुक्त राहते. थंडी, उष्णता, पाण्याचा ताण अशा परिस्थितीतही हे खत झाडाला ताकद देण्याचे काम करते. व मित्रांनो, हे कोणकोणत्या पिकांमध्ये वापरले जाते? कापूस असेल, कांदा, टमॅटो, मिरची, फळबाग व भाजीपाला या पिकांमध्ये याचा जास्त प्रमाणात उपयोग केला जातो. मित्रांनो, याची वापरण्याची योग्य वेळ पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत आपण याचा उपयोग करू शकतो. रोप लावल्यानंतर किंवा उगवल्यानंतर आपण याचा उपयोग करू शकतो. वाढ खुटलेली दिसत असेल तेव्हा पण आपण याचा उपयोग करू शकतो. व मित्रांनो, याचे स्प्रेसाठी प्रमाण आपल्याला 500 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी घ्यायचे आहे व ड्रीपद्वारे आपण याचा उपयोग 4 ते 5 किलो करू शकतो. व मित्रांनो, याची 24-24ची मोठी 50 किलोची बॅग शेतामध्ये फेकण्यासाठी आपण याचा एकरी 50 ते 75 किलो उपयोग करू शकतो. नमस्कार मित्रांनो, असेच व्हिडिओ आवडले असतात आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.